दरवर्षी रस्ते दुरुस्तीसाठी निधी खर्च होतो. यंदाही आपल्या मालकीच्या रस्त्यांवर पावसाळ्यात खड्डे पडल्यास ते बुजवण्यासाठी दोन पूर्णांक पन्नास कोटींच्या निधीची तरतूद पालिकेनं केली आहे. यात खड्डे पडल्यास मास्टिकचा वापर केला जाणार आहे. प्रभाग समितीनिहाय पंचवीस लाखांची तरतूद त्यानुसार करण्यात आल्याची माहिती पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं केली आहे. तर दुसरीकडे इतर प्राधिकरणांच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठीही पंच्याहत्तर लाखाची तरतूद करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानंही खड्डे बुजवण्यासाठी वार्षिक दोन पूर्णांक नव्वद कोटींची तरतूद केली आहे. एम एम आर डी आणि एम एस आर डी सीनं कोट्यावधींची केलेली आहे तरतूद. पालिका हद्दीत पालिकेच्या पालखीचे तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचे रस्ते असून त्यापैकी दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण आणि यू टी डब्ल्यू टी, तेवीस किलोमीटर रस्ते मास्टिक तसंच उर्वरित एकशे तीन किलोमीटर डांबरी रस्ते आहेत. दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात येऊन पंचवीस लाखांची तरतूद प्रभाग समितीनिहाय करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचे बदलतेठाणेअभियान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत सरकारकडून पहिल्या टप्प्यात दोनशे चौदा कोटी तर दुसऱ्या टप्प्यात तीनशे एक्क्याण्णव कोटी असे एकूण सहाशे पाच कोटी अनुदान प्राप्त झाले आहे. या अनुदानातून दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात आली असून एकूण रस्त्यांची लांबी एकशे पस्तीस किलोमीटर असून यामध्ये दहा पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर कॉन्क्रीट रस्ते, पंचावन्न kilometre U T W T आणि पन्नास पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर डांबरी रस्ते आणि एकोणीस किलोमीटरचे मास्टिक प्रक्रियेनुसार रस्ते तयार करण्यात आले. मास्टिक तंत्रज्ञान डांबरीकरणात अद्ययावत असं तंत्रज्ञान आहे. डांबराचं तापमान एकशे ऐंशी ते दोनशे डिग्रीपर्यंत असतं. ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीसाठी मास्टिक वापरलं तिथे चांगला परिणाम दिसला. अर्ध्या तासात रस्ता खुलाही जातो. कोल्ड मिक्स हे एक प्रकारचं डांबरी मिश्रण आहे, जो रस्त्याच्या दुरुस्तीसाठी किंवा तात्पुरत्या डागडुजीसाठी वापरला जातो. यामध्ये बिटुमिन आणि ॲग्रिगेट हा थंड तापमानात मिसळला असता यंत्र सामुग्रीशिवाय तो वापरता येतो.